नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो मी विद्यासागर रावणगावे एक शेतकऱ्याचा मुलगा आणि ही शेती कशी वाचली पाहिजे आणि उत्पादन हे कसं वाढलं पाहिजे या माध्यमात मी काम करत आहे गेले अनेक वर्ष झालं आणि त्या माध्यमात माझ्या शेतामध्ये दोन गुंट्यामध्ये हे मल्टीप्लायर पावपाव क्लू ड्रिंचिंग केलं होतं आणि दोन वेळेस फोअर्न केलं होतं आज तारीख बैठल तर तीस जून दोन हजार चोवीस तुम्ही अनेक प्लॉटामध्ये चेक करा मिरचीच्या जेणेकरून मिरची हे बोकडा पडलेला आहे आणि अनेक खतं वापरलेली आहेत तरी त्या मिरचीचा रिझल्ट नाही आणि मी सुद्धा या ठिकाणी परिश्रम झालं की मी अनेक ठिकाणी फील्डवर काम करत होतो त्यामुळे माझ्या शेतामध्ये मला जाणं झालं नाही आणि आज मी एकदम नजर गाठला आणि या मिरचीला बैठलो तर माझं मन प्रसन्न झालं त्याचा रिझल्ट असा आलाय चमत्कारिक रिझल्ट आलाय तुम्ही पाहू शकता गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षी त्याच प्लॉटमध्ये मिरचीचं उत्पादन घेतलं होतं आणि मल्टीप्लेअर वापर होतं आणि आम्ही सलग म्हणतो की हा जमिनीमध्ये गेलं तर दुग्ण उत्पादन होतंय हे आम्ही साध्य करून दाखिलंय आणि साध्य केलेलं हे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तुम्ही पाहू शकता हे मिरची इतिबर आहे हे एकच नाही तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे नॅचरली ह्या प्रोडक्टमध्ये पॉवर आहे आणि मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअपवर अनेकदा व्हिडिओ टाकतो फोटो टाकतो जेणेकरून सोबत असले माणसाचे फोटो दिसते असं नाही मित्रांनो मी रिझल्ट आले सुद्धा फोटो टाकतो केवळ असं देऊनच नाही त्याच त्यांच्या शेतात उत्पादन आल्याशिवाय मी सोडतच नाही मित्रांनो तुम्ही आमचा हात द्या तुमचं उत्पादन हे तीन तीन गुन्हा वाढल्याशिवाय सोडणार नाही आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की तुम्ही हे वापरा तुमच्या शेतामध्ये जरूर फायदा होईल आणि जे खर्च होत आहे ते कमी होईल आणि शेतातली जे रोगराई इतर खर्च आहे ते सुद्धा कमी होत आहे मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकच सांगण्याचा प्रयत्न केलाय की आता हे मिरचीचं तुम्ही व्हिडिओ भेटलो तर तुम्हाला वाटतं की सोयाबीनवर आहे का नाही की सोयाबीनचं भेटलो तर वांग्यावर आहे का नाही मित्रांनो असे मी शंभर व्हिडिओ काढले आहेत हे जे प्रोडक्ट आहे इन वन आहे तुमच्या शेतामध्ये कोणतेही पीक असू द्या फवारणी असू द्या फवारणीमध्ये रिझल्ट आहे मातीमध्ये ड्रिंचिंग केलो ड्रिंचिंग मध्ये सुद्धा रिझल्ट आहे आणि तुम्ही सुद्धा हे वापरा कारण माझा शेतकरी हा वर्ग मागे चाललेला आहे चरचवर मागे आणि इतर जे आहे ते मोहरी चाललेली आहेत मित्रांनो तुम्ही वापरा म्हणून मी एक शेतकऱ्याचं मुरगा म्हणून मला कळकळ वाटते तुम्ही तुमच्या शेतामध्ये उत्पादन वाढून घ्या ह्याची तुम्हाला शाश्वती आणि गॅरंटी येतं उत्पादन वाढणार हंड्रेड पर्सेंट मी विद्यासागर राँगे पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू धन्यवाद